नमस्कार मंडळी, आत्तापर्यंत तुम्हाला गावाकडचे ब्लॉग बघायला मिळाले आणि आत्ता आम्ही आलो आहे आपल्या स्वतःच्या घरी गावावरून. तर आलो त्यावेळेस तर बापरे, इतकं बसून बसून कंटाळा आला. बसची वाट बघून बघून तीन वाजेपासून निघालो आम्ही. आईच्या गावी पण बसस्टॉपवर अर्धा पाऊण तास तिथे बसची वाट बघावी लागली. गोंदियाला आल्यानंतर तिथे तर सांगूच नका, सव्वा सहाची बस म्हणता म्हणता सातला आली ती बस आणि तिथे आम्ही पाच वाजेपासून जागायला बसलो आणि शेवटी बस आली. इतका कंटाळा आला. कधी कधी असंच असते गावा, म्हणजे ज्या वेळेस आपल्याला कुठे जायचं असेल त्यावेळेस बस वगैरे काही जात नाही. आणि जेव्हा आम्ही घरी असतो त्यावेळेस बस एकामागे एक अशा दोन तीन बस बसेस असे जात राहतात, घरूनच दिसतात आम्हाला रोडावरून जे काही जाणारे येणारे असतील ते. आणि कुठे जायचं असलं तर अजिबात बस मिळत नाही. आणि रूमवरती आल्यानंतर बघू शकता तुम्ही किती पसारा. तर उठल्याबरोबर मी थोडंसं उशिराच उठली, कारण रुद्रांशला पण सुट्ट्याच होत्या आणि आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सकाळची झोप छान लागते. तर आणि प्रवासामध्ये बसची वाट बघून आणि प्रवासामध्ये थकल्यासारखं झालं तर जरा उशिराच उठली आणि उठल्याबरोबर नंतर पूर्ण घर साफ केली, जाळे वगैरे असतील ते काढली, सज्जे वगैरे सगळं डब्बे सरकवून स्वच्छ केली. आता थोडेसे सुरुवात करायची, किचन वगैरे पण साफ करून घ्यायचं. आता भांडे जे काही असतील ते करणार आहे. पण आता आल्या आल्या एवढे दिवसाचे दहा दिवस आम्ही गावी राहिलो, त्याच्यामुळे कपडे पण होते रुद्रांशच्या पप्पाचे बरेच असे धुवायचे, तर ते भिजत टाकले आणि साफसफाई आधी करून घेते, नंतर कपडे वगैरे धुवायचं आणि नंतर स्वयंपाक करायचा आंघोळ पाणी करून, असं करणार आहे. कारण गावावरून आल्यानंतर ना भरपूर राडा असतो. जोपर्यंत बाई घरामध्ये असते तर आपल्या गृहिणीचं बाईचं कसं घर सांभाळून व्यवस्थित ठेवायचं, कपडे लत्ते भांडे बर्तन साफसफाई सगळं व्यवस्थित असते. पण आपण एक दोन दिवस जरी घरी नसलं ना तर घराची जी अवस्था असते ती पूर्व पश्चिम होऊन जाते, तसंच काहीसं.
कचरा निघाला रे बाबा.
तर आल्यानंतर तर मी साफसफाईच केली. काल आली तर काल काही जास्त नाही केली, फक्त गॅस ओटा तिथून क्लिनिंग केली, जे हंडे होते पाण्याचे ते स्वच्छ घासले, पाणी भरलं आणि स्वयंपाक वगैरे करून मग आम्ही रात्री आरामच केलं. कारण घरी पोचलो तेव्हा साडेआठ वाजले होते. नंतर स्वयंपाक करायला अर्धा पाऊण तास गेला, जेवण झालं तोपर्यंत दहा साडेदहा तर वाजूनच गेले. नंतर काय तर उठल्या उठल्या आज मी स्वच्छतेचं स्वच्छता अभियानच राबवला. बाईच्या जीवाला कुठेच गेलं तरी आराम नाही, कारण माणूस गोड नसतो, माणसाचा कष्ट गोड असतो. जर आपण कुठेही गेलो आणि बसूनच राहिलो मठ्ठासारखं एका जागी, अजिबात काही केलं नाही, हालचाल केली नाही, तर कोणाला आवडत नाही, नाही का? आणि आपण लागलीच कोणाला मदत करायला घेतलं कामामध्ये, इथे तिथे हे ते ते करू लागलं तर तेव्हा कुठं त्यांना चांगलं वाटतं किंवा आपल्यालासुद्धा चांगलं वाटतं. एकतर सवय झालेली असते शरीराला काम करायची. आणि मी तर माहेरी पण गेली तरी अजिबात आराम नसते, कारण माझ्या आईला तर भरपूर कामं होतात, म्हणून मी जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करते. आणि सासूकडे गेली तर तेव्हाही तसंच असते माझं, मी सगळंच काम करते जे काही असेल ते, कारण सासूबाई पण नेहमी बाराही महिने माझ्या सासूबाई स्वतः घरी एकटेच राहतात, त्यामुळे त्यांना काम करावं लागतं. तर गेल्यानंतर थोडासा का होईना त्यांनासुद्धा आराम भेटला पाहिजे असा माझा उद्देश असते. आपण काय इथं दोघंच दोघं लोकांचं थोडंसंच काम असते आणि त्यांचं तसं नसते, भरपूर शेतीवाडीचं, घरादाराचं आणि आवार पण मोठा असतो, त्याच्यामुळे भरपूर राडा असतो त्यांच्या मागे कामाचा. तर थोडासा का होईना दोन दिवसासाठी आराम देण्याचा तर मी नक्कीच प्रयत्न करते.
हे आहेत बरेच जे मी भिजत ठेवले, सकाळपासूनच भिजत ठेवले. बेडशीट आहेत, तीन चार टी शर्ट, चार पाच शर्ट आहेत, चार पाच पॅन्ट आहेत, बरेच असे कपडे आहेत जे मी भिजत ठेवले. आणि आमचे आता डेलीचे आंघोळीचे ते सुद्धा कपडे आहेत, थोडेसे भांडे आहेत. आणि इकडून तर इतकी जे गंदगी आहे ती पण साफ करायची आहे. म्हणजे आता भरपूर कामं आहेत मला. आमचे लवबर्ड आहेत त्यांना पण स्वच्छ करायचे आहेत, थोडेसे बुटं वगैरे आहेत ते पण साफ करायचे आहेत. आणि असं घाण वगैरे असेल ना तर अजिबात ठेवायची इच्छा होत नाही, मग लेट का होईना पण लगेचच करायची इच्छा होते. आणि आता भरपूर ऊन पण निघाले, बघू शकता इतकी ऊन झाली. आणि ह्या उन्हामध्ये मला एवढे भांडे घासायचे आहेत. भांडे तर थोडेच आहेत, मग कपडे जास्त आहेत, साफसफाईची कामं करायची आहेत. इकडून पण ही जी आमची स्टोअरची जागा आहे ही पण साफसफाई करायची आहे. आणि तुळशीची झाडं तर माझे दोन मेले, पानाचं झाड आहे जे जेमच्या तेम जसंच्या तसं. आणि ते रुद्रांशने आम्ही कलिंगड खाल्लं होतं तर त्याने लावली होती, एक दिवस मूग भिजवली होती तर मूग पण तिने त्याने लावली, ट्राय करून बघितलं तर ते त्याचे झाडं आले. आणि गावी होतो तर सारखा सांगत होता आपल्या पप्पांना की पाणी देता की नाही माझ्या झाडांना, टरबूज खाणार ना मग तुम्ही, म्हणून पाणी देत जावा असं म्हणत होता. इथून पण झाडे वगैरे लागलेले आहेत जे की स्वच्छ करायचे आहेत. आणि हा बर्डचा जो घरटा आहे तर आम्ही होतो त्यावेळेस छोटे छोटे पिल्ले होते, ते उडून गेले, आता उडाले म्हणतात. तीन पिल्ले दिले होते म्हणत रुद्रांशचे पप्पा, आणि तिन्ही पिल्ले तिने उडवून घेतले म्हणतात. परत आता दुसरी येणार आणि दुसरे अंडे घालणार. तर माझी तर स्वच्छता अभियान आता मी चालू करणार आहे धडाधड. आणि ऊन भरपूर झाले तर जास्त ऊन लागायच्या आधी हे सगळं स्वच्छ करून घ्यायला पाहिजे मला. तर मी आता कपडे धुवून घेते. घर पण इतकं घाण झालं होतं जे की मी सगळं स्वच्छ केलं, सज्जे बिज्जे सगळे झाडून काढले. नंतर कोपऱ्यातले जाडे बिडे असतील ते जाडे काढले, सज्जे झाडले आणि फरशी वगैरे पुसून घेतली, भरपूर मळ निघाला. जेव्हा आपण राहतो त्यावेळेस इतके जाडे नाही होत, पण एक दोन दिवस जरी नाही राहिलो, चार पाच दिवस तर इतके जाडे होतात. तर ते सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि आत्ता हे सगळं पसारा दिसते आहे, लवबर्ड वगैरे धरून ते पण स्वच्छ करायचे आहेत. तर मी आता लागते कामाला, भेटू नंतर, बोलू नंतर. आणि रुद्रांश बघतो आहे टी व्ही, मस्त आरामात त्याला लावून दिलं पेपा पिग. आणि हा पण जो गावावरून आणलेला सामान आहे तो पण अनबॉक्सिंग करायचा आहे जसाच्या तसा. उन्हाळी वाळवण वगैरे गावावरून आणले होते ती पण खाली करायचे आहेत आणि कपडे पण आहेत ते पण खाली करायचे आहेत, सगळे भरून ठेवायचे आहेत. आणि ही माझ्या आईच्या साडीची गोदडी आहे. आई असे काटापदराचे घालत नाही, तिला नाही आवडत, तर नवीनच आहे. याची तिने गोदडी भरून दिली वाकर, तर मी वाकर माझ्यासाठी म्हणून मी शिवणार आहे घरी बसल्या बसल्या आरामामध्ये. तर अशी कामं आहेत भरपूर गावावरून आल्यानंतर.
घरातली सगळी कामं झाली, साफसफाई हे ते, आणि कपडे धुतले होते भरपूर, ते पण फोल्ड करून जिथल्या तिथे व्यवस्थित ठेवून दिले. आणि आता गावावरून आणलेले जे बॅग आहे, पिशवी आहे, ते आता अनपॅक करायचं चाललं. तर आता जे काही वस्तू आणल्या होत्या त्या तिथल्या तिथे डब्यामध्ये जिथे ठेवायचे त्या त्या ठिकाणी ठेवणार. आणि थोडेसे कांदे आणले होते, तर कांदे आत्ताच काढलेले होते, त्यामुळे त्याला साल होती बरीच, तर ती साल मी काढून घेते, म्हणजे मला पण ठेवायला बरं पडेल, नाहीतर मग ती घरभर पसरत राहते हवा वगैरे आलं तर. म्हणून स्वच्छ करणे पण गरू गरजेचं आहे ठेवायच्या आधी. तर कपडे वगैरे आता बाकी आहेत ठेवायचे, जे खाद्यपदार्थ आणले होते, जे काही बनवलेले काय काय आणले होते तेच आधी स्वच्छ कर म्हणजे स्वच्छ करून ठेवते. आणि नंतर जी बॅग आहे ते बॅगेतलं सामान ठेवणार. बॅगेतलं सामान म्हणजे मी आता ह्यावेळेस घालायचे कपडे तर तिथे पण असतात, सासरी पण असतात आणि आईकडे पण असतात. डेली घालायचे कपडे नाही नेत, फक्त यायसाठी जायसाठी एक दोन ड्रेस नेते. आणि साड्या पण माझ्या भरपूर आईकडे असतात, त्याच्यामुळे न्यायचा प्रश्नच नाही पडत. पण ह्यावेळेस मी तिथून चार साड्या आणल्या. आता सासरी वगैरे जायचं आहे आणि ते ब्लाऊज वगैरे व्यवस्थित बसतात, त्याच्यामुळे त्या साड्या आणून घेतल्या. पण असं वाटते इथे पण भरपूर कपड्याचा बाजार, आणि पूर्वीच्या काळामध्ये एक दोन कपड्यावरती माणसाचा गुजारा होत होता, पण आता तसं नाही आहे. आपल्याकडे किती कपडे असतात तरी ऐनवेळी असं वाटते की आपल्याकडे कपडेच नाही आहेत. आणि कपड्यांनी अक्षरशः आपली जी कपाट आहे ती ठेवायला त्याच्यामध्ये नवीन कपडे जर घेतले तर ठेवायला जागा नसते, अशी दशा आहे. माझीच नाही तर सगळ्यांचीच, तर तसंच आहे. तर मला असं वाटते की उगाच आणल्या ह्या साड्या, ह्या साड्या आणल्यामुळे अजून कपाटामध्ये जागा नाही होणार असं वाटते.
थोडेसेच आणले, आणायला तर भरपूर काही असते तिथून येताना, पण कसं एकतर माझा रुद्रांश असतो, एक वरून बॅग असते सामानाचे. जाताना एक पिशवी असते, पण येताना एकच्या जागी दोन पिशव्या असतात. त्याच्यामुळे बसमध्ये चढायला, सामान उतरवायला किंवा सामान ठेवायला पण प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे जरा त्याचं पण बघून मग आणावं लागतो. तर ह्या साड्या आणल्या जे डेली यूजच्याच आहेत आणि एक चांगली आहे जे की आपण लग्नाबिग्नात घालू शकतो. तर ती मी कधी घातलीच नाही. भार्गवीच्या मम्मीने माझ्या भावाच्या एंगेजमेंटमध्ये घातली होती. पिवळी साडी मला माझ्या वहिनीने दिली होती, एकदा गेली होती त्यांच्याकडे ती. आणि बाकी ह्या मग तीन साड्या मी मेसोवरूनच घेतल्या होत्या आणि कापड वगैरे खूप छान आहे. मेसोवरच्या मी ह्या ऑर्डर केलेल्या साड्या खूप छान मला मिळाल्या, आवडतात मला ह्या साड्या. तर मी गावी गेल्यानंतर कुठे कार्यक्रम वगैरे असेल तर ह्या साड्या घालतेच घालते आवर्जून. आणि ब्लाऊज पण छान आहे त्याचे शिवलेले, एकदम फिट बसतात व्यवस्थित. त्याच्यामुळे कसं साड्या कितीही चांगल्या असू दे, पण ब्लाऊज जोपर्यंत व्यवस्थित बसत नाही तोपर्यंत घालायची इच्छा होत नाही. नाहीतर मग त्या साड्या फेकल्याच असतात एका बाजूला, अजिबात घालायची इच्छा होत नसते.